स्थानिक गुन्हे शाखा जळगाव, दिनांक 8 जानेवारी 2025. दिनांक 2 जानेवारी 2025 रोजीच्या सकाळी 4 वाजताच्या सुमारास चित्रा चौक, जळगाव येथील जिल्हा कृषी औद्योगिक सर्वेसर्वा सहकारी संस्था मर्यादित जळगाव या कापड दुकानाच्या दरवाजाचे कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात इसमाने दुकानातील ड्रॉवरमधून 8000 रुपये रोख चोरून नेले होते. म्हणून सदर बाबतीत कमलाकार अभिमन ठाकरे, राहणार घनश्याम नगर, जळगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात इसमाविरूध्द जळगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच दिनांक 6/1/2025 रोजी सकाळी 4 वाजताच्या सुमारास पोलनपेठ, जळगाव येथील आजूबाजूला असलेल्या नरेश डुंगरशी सोनी यांचे पॉप्युलर ट्रेडर्स तेल दुकानाचे व त्यांच्या दुकानाच्या बाजूला असलेले योगेश रामप्रसाद अग्रवाल यांचे योगेश प्रोव्हिजन या किराणा दुकानाचे, तसेच मिलिंद अंबादास अटवाले यांचे तिरुपती हेअर आर्ट या दुकानाचे दरवाजाचे कडी कोंडा व कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात इसमाने तीनही दुकानातून एकूण 3600 रुपये रोख चोरून नेले होते. म्हणून सदर बाबतीत अज्ञात इसमाविरूध्द जळगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर सदरच्या चोऱ्या ह्या जळगाव शहरातील मुख्य बाजार परिसरात घडल्यामुळे सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री माहेश्वर रेड्डी सो यांनी आदेश दिले होते. त्याप्रमाणे सदर गुन्ह्यांचा तपास स्थानिक गुन्हे शाखा जळगावकडून सुरू होता. सदर गुन्ह्यांच्या तपासात माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बब्बन आव्हाड सो यांना मिळालेल्या बातमीनुसार सदरचे गुन्हे हे रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रवीण वसंत सपकाळे, वय 44 वर्ष, राहणार भोलाने, तालुका जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम तानाजी मालुसरे नगर, आसोदा रोड, जळगाव याने केले आहे. म्हणून त्याचा शोध घेऊन त्यास आज रोजी अजिंठा चौफुली, जळगाव येथून ताब्यात घेतले होते. त्याने सदरचे दोन्ही गुन्हे केल्याचे कबूल करून त्याच्याकडून एकूण 18,980 रुपये जप्त करण्यात आले असून सदर आरोपी यास पुढील कारवाई कामी जळगाव शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री माहेश्वर रेड्डी सो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संदीप गावित सो यांचे मार्गदर्शनाखाली माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बबन आव्हाड सो, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, सहाय्यक फौजदार राजेश मेढे, संजय हिवरकर, अतुल वंजारी, police head constable Vijay Patil, Harilal Patil, Pradeep Chaure अशांनी केली आहे. आरोपी याच्यावर यापूर्वी तीन घरफोडीचे गुन्हे दाखल आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.